भारत देश हा कृषीप्रधान देश आहे असं साऱ्या जगामध्ये समजलं जातं, परंतु खऱ्या अर्थानं भारतामध्ये शेतकऱ्यांची आज काय व्यथा आहे हे कोणी पाहायला देखील तयार नाही. हे का होतंय? शेतकऱ्याबरोबर इतका अन्याय का होतो आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्येची संख्या का वाढत चालली आहे? या संबंधात आज अनेक चर्चा होतात, अनेक मीटिंग होतात, परंतु यामध्ये कुठल्याही प्रकारचा हल निघत नाही किंवा कुठलीही गोष्ट अशी घडवली जात नाही की ज्यामुळं शेतकऱ्यांच्या सुख होईल किंवा शेतकऱ्याच्या आत्महत्येची संख्या थांबून जाईल. परंतु या संबंधात कोणीही चर्चा करत नाही. शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढतच चालल्यात. नमस्कार, मी तिरुपती लक्ष्मण जाधव, Tirupati Jadhav या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज आपला सर्वात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे शेतकऱ्याच्या कापसाला भाव कधी मिळणार. आज महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी चिंतेत आहे की आमच्या कापसाला भाव कधी मिळणार. एकीकडे महायुती सरकारने सांगून ठेवलं होतं की आम्ही तुमचं कर्ज माफ करणार. शेतकऱ्याला वाटलं जरी पिकाला भाव कमी दिला तरी काय होतंय, तिकडून कर्ज माफ होतंय. परंतु महाविकास आघाडीला सत्तेतून गेल्यानंतर महायुतीनेही कर्ज माफ केलेलं नाही. महायुतीचे आमदार निवडले, त्यानंतर महायुतीचे मंत्री झाले, त्यानंतर आता पालकमंत्री देखील झाले, परंतु शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा कुठलाही प्रश्न आजपर्यंत मंत्रिमंडळात मांडला गेला नाही. परंतु यावर अर्थमंत्री बोलायला तयार नाहीत. अर्थमंत्री बीडमध्ये जात नाहीत किंवा बीडच्या प्रकरणावर बोलत नाहीत. तर अर्थमंत्री काय करत आहेत? गृहमंत्री फक्त आपलं मुख्यमंत्री पद घेऊन सांभाळत आहेत, तर एकनाथ शिंदे साहेब फक्त आपल्या शिवसेनेचा झेंडा घेऊन फिरत आहेत. परंतु यांच्या धामधुमीमध्ये आमच्या शेतकऱ्याकडे कोण पाहतंय? शेतकरी कापसासाठी तिकडे तडफडतोय, तो म्हणतोय की आमच्या कापसाला भाव द्या, परंतु एकही मंत्री त्यावर बोलायला तयार नाही. कृषी मंत्र्याला वाटतंय की मला इतकं मोठं कृषी मंत्रीसारखं पद मिळालंय, तर ते फक्त त्या आनंदातच आहेत. म्हणजे कृषी मंत्र्यांना त्यांच्या पदाचा आनंद आहे की शेतकऱ्याच्या प्रश्न सोडवण्याचा आनंद आहे? यात हा माझा एक कृषी मंत्र्यांना प्रश्न आहे. त्यानंतर आज प्रत्येकाने शेतकऱ्यासंबंधात व्हिडिओ बनवून प्रत्येकाने प्रश्न विचारला, परंतु सरकारने कुठल्याही प्रकारचा जबाब दिलेला नाही. शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या कापसाला 10,000 रुपये भाव द्या, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारचा योग्यरित्या भाव दिलेला नाही, तर फक्त 7,000 ते 7,500च्या आतमध्ये या शेतकऱ्याला भाव मिळतो. मग हे कशासाठी? आमच्या शेतकऱ्याचा अन्याय काय होतो आणि का होतो यासाठी आज आमचा प्रत्येक शेतकरी रस्त्यावर उतरायला तयार आहे. परंतु शेतकऱ्यांनी आंदोलन केल्यानंतर त्यांच्या आंदोलनाला यश येते का हे देखील आम्ही समजून घेतलं पाहिजे. आज कित्येक शेतकऱ्यांनी आंदोलन केले, त्यांच्या आंदोलनात देखील यश आलं नाही. हे आपलं जे भारत देश आहे, महाराष्ट्र जे काही राज्य आहे, त्या राज्यामध्ये आंदोलनाला तर कुठलीच किंमत उरलेली नाही, परंतु एका सर्वसामान्य शेतकरी किंवा गोरगरीब शेतकऱ्याच्या बोलण्याला किंवा त्याच्या प्रश्नाला सुद्धा उत्तर द्यायला इथलं सरकार उरलेलं नाही. म्हणून आज आम्ही प्रत्येकाने विचार केला पाहिजे आणि एकजुटीनं आमच्या इथल्या गृहमंत्र्यांना, कृषी मंत्र्यांना, अर्थमंत्र्यांना प्रत्येकाला आपल्या पिकाच्या भावासंबंधी प्रश्न विचारला पाहिजे. आणि त्यासोबत महायुतीने जे काही आपल्याला जबाब दिलं होतं, जबान दिली होती की आम्ही तुमचं कर्ज माफ करणार, या संबंधात ते बोलायला देखील तयार नाहीत. त्यांना त्या संबंधात बोलायला लावणं हे देखील आपलं काम आहे. जय जवान, जय किसान. धन्यवाद.